So hey guys, welcome to the vlog. तर आज आम्ही चाललोय सगळेजण फिरायला आणि मी आणि गौरांग आहे तिथं. आणि जाणार कुठे ते तुम्हाला इतक्यात नाही आता सांगणार आहे. जिथं गेलो ना की तिथे तुम्हाला सांगेल जिथे जातोय तिथं. सो गौरांग जायचंय ना?
चला
चलो गाईज चलते. तर मित्रांनो आता फायनली आपल्या गाडीला फुल स्टार्ट केली आहे आपण. फुल सेक्सी दिसते ना? तिचे पण सिनेमॅटिक मी टाकणार आहे, नक्की बघा. तर भाई आपला भाऊ पण आपली गाडी फुल साफ करतोय. पण भावा असं समजू नका ही गाडी आहे म्हणून, नवीन बुक केली आहे काय, पण सांगणार नाही आम्ही, रिव्हील नाही करायचे, कमिंग सून. येस. तर गौरांग कसं वाटतंय भावड्या?
बोला भाऊ. मस्त गारगार वाटत.
गारगार वाटतंय. हा बरोबर आहे.
Good morning.
<laughs> Good morning guys, good morning, good morning.
Gaurang दादा नमस्कार.
भाई सगळी आपली मंडळी आहेत. हा अरे आपलाच येतो.
कुठून घेतला? तू आणलाय तूच मिरव.
ए
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे?
कोण बाबा.
ही घालेल ना, ही मागे बसणार हा.
तर काही ही सगळी आपली मंडळी इथं. बाई बघ भाई, फुल नारळ बिरळ घेऊन आले नारळ. फुल भाई फुल मस्ती चालली आहे भाई. फुल नारळ बिरळ घेऊन आले तिकडे लोक. गौरांग नारळ बिरळ घेऊन आले ते भाई. आईला ही डबा बिबा घेऊन आले इथं. वन भजनाला चालले का?
मला सांगितलं.
तर तर मित्र या पोरीची बॅग राहिली तिकडे आणि भाई ती पण जवळपास नाही भाई, मिनिमम सात आठ किलोमीटर लांब राहिली हिची बॅग. भाई अरे दूर येतो तोंडात ना. लय बेकार सीन झाला, लय बेकार सीन झालाय वा.
आपण कॉल उचलत नाही आता.
डायरेक्ट नारळ पडत तुम्हाला. मोठी हस्ती तूच आहे आमच्याकडे.
उपाध्यक्ष कोण आहे?
आज मयूर व्हायला बोलव.
उपाध्यक्ष कोण आहे?
नाही, उपाध्यक्ष कोण? विशाखा त्याची बॅग हरवली आहे.
बोल.
हाय गाय.
हे बघा, ही आपली बहीण आहे इथे, समजलं ना?
हा, ही विशाखा डब्बा विसरली, एवढा चांगला डब्बा
भूत ए भूत दिसती ती आता.
<laughs> डब्बा आणलेला भाई, फुल खायला डब्बा घेऊन
आणलेला कसला.
ए अरे ती भूत आहे भूत.
आलेली, डब्बा दिसून आली आहे तिकडे.
अरे भूत आहे ती
कोण
काय मला बुक करतो
अक्षदा
बाई? डायन बघू शकतात तुम्ही. असू दे आता.
गाडी
गौरा काय विषय भाई?
काय
गार विषय. गौरा म्हणून सगळे ह्याच्यात छत्रपती आहे तिकडे एक एक.
आले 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 आले.
फायनली काय हे बघा चालले आहेत फुल नार भाई बॅग आणायला. रडू नको, रडू नको.
बोलला फक्त ते आता पैसे द्यायला पैसे होते का विचार झाला.
काय होते?
पैसे द्यायला पैसे होते. हा, ते सांग, हा? ते सांग ते गाडी कुठली आहे बघ,
आहेत ना. घेऊ लवड्या
अरे लगेच
कोणती गाडी आहे रे?
कधीतरी घेऊ मर्सिडीज ई क्लास घेऊ
हा ती गाडी
मर्सिडीज वाटत का?
कधीतरी, थार घेऊ, मर्सिडीज घेऊ, आपल्याला काय.
हा? हा? लवडे
हे तुझ्यासाठी चॉकलेट आहे, हे तुझ्यासाठी आणि हे तुझ्यासाठी आणि हे माझ्यासाठी आहे. कसं वाटतंय तुला आज आल्यावर इकडे?
लय भारी. काय
आणि तुला का? खूप सुंदर मोठ्याने बोलला, रोजच्या सारखा आवाज आला पाहिजे आज.
खूप चांगलं वाटतंय मला.
आणि मानसी तुला कसं वाटतंय?
भंगार भंगार भंगार.
पहिल्यांदा आज आमच्या सोबत चालली आज.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हे फोटो काढ ना आपल्या चहाचा.
हा चहाचा फोटो काढायचा ना?
हा.
पी पी चहा पी,
मला असं वाटतं माझ्यामुळे तुला खूप लाईक भेटणार आहेत.
चाय लवर. हा मग
अं, जरा जास्त भ्रमात नाहीस का?
ए दादा एक टाकला बास. विशाखाला कम्पेअरच नको.
तिथं वा- याच्यात रेंज आहे रे.
सुजित सुजित बोलला असेल यांच्या झक मारली आणि हिला बोललो चहा पी. ए चांगली आहे का?
खूप सुंदर आहे.
पहिलं वाफ येते का त्याच्यात ना?
चाय खरंच मस्त आहे, पाहिजे तर सांगा.
ए ए घे प्यायची तर पी, नाही तर पैसे.
काका चाय मस्त आहे हा? हो काका
अरे पी रे.
मग सगळ्यांना
चाय मस्त आहे.
हा हा पिया ना.
ये चला गे रे रुपया घे.
काय वाटतं तुझी मैत्रीण बसेल तुझ्या मागे गाडीवर?
कोण माहिती
मानसीने माझ्यावर विश्वास ठेव.
हा विचार. ए मानसी, तू हिच्या गाडीवर बसणार आहेस का?
हा बोल, हा बोल. नाही,
भाई लय बेकार, लय बेकार, लय बेकार.
ती गाडी चालवणार मी नाही देणार तिला गाडी.
भाई आता तुझी मैत्रीण तुला बोलली, काय वाटतंय तुला, कसं वाटतंय?
आले झालं का क्रिसमस?
चांगलं वाटतंय मला. ते तुमच्यामुळे नाही बोली, समजलं ना? आणि ते दोघे जण आलेत बघा बघा काही बघा पटकन.
फायनली बॅग वाले आलेत. सफर आहे का
ले लो ले लो दस में बॅग.
व्हिडिओ काढतोय.
भाई? अण्णा तर वन भाई, full one side, one side, one side भाईची.
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
ए बरं आहे ना. अरे बुटलाय तो बुटलाय, झाल्या बुटलाय, टाकून दे टाकून दे.
भाई आज ऑमलेट नहीं बनाऊंगा, आज तेल का ऑमलेट बनाऊंगा। माँ खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी।
भाई लय खतरी आहे भाई, ही पोरगी लय खतरनाक आहे.
आपने लापरवाही का नतीजा है।
ए लिंबू लिंबू
लिंबू घरी घेऊन जाता लिंबू. भाई फुल अतरंगी माणसं इकडे, ही अतरंगी फुल अतरंगी माणसं आहेत. तुम्हाला काय सांगू इथे आमच्याकडे काय सुजित, तुला कसं वाटतंय कसं वाटतंय मन माणसांचं सांगू की येडी माणसं आहेत आपल्याकडे, पण असू दे आता.
हाय बाबली, बरं वाटतं आता ती जाऊ दे, आता काय बोलणार सगळे. हाय बाबली, तो हाय करतो बसवाला आपल्याला, बसवाला हाय करतोय आज.
पुढे भेटू काय, पुढे भेटू पुढे भेटू. मग कसं वाटतं तुला भावा? आता let's go
अरे कहना क्या चाहते हो?
काही, चला जाऊया.
मॅडम
यार भाई कोणाचं काय कोणी भाईचा डब्बा खायचा आहे.
ए बोलू का?
मांजर आली रे जंगलातून.
गौरांग
काय नाही कुठे
ऐक ना, मी गाणं
हे आवाज निघाल किती का रे?
चल ना मग खालीच जाऊ.
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
खाली जाऊन या आणि चिप्स आणि ते आणा, म्हणजे वरती आपल्याला.
किंग मेकर ग्रुपचे अध्यक्ष भाई भाऊ एकदम. आणि हे नगरसेवक आतमध्ये राहा, आतमध्ये राहा.
आणि
हे आमचे नगरसेवक
Hi guys, I am from London guys. इधर में मेरे दोस्त लोग को मिले.
आणि हे भाई खजिनदार आहेत आणि त्यांच्या मागे कार्यकर्ते त्यांचे, आणि हे बाकी सगळे बॉडी बिल्डर आले आहेत, महिला मंडळ कार्यकर्ते.
महिला मंडळ
आणि हे बघा हे रेक्साचा भावाला आहे डायरेक्ट, हे बघा चाललाय. ए भाई हे काय विषय भाई, फुल पैसे पैसे.
आहे त्याच्याकडे.
तर गाईज इकडे हा एक आलेला पोरगा, तर आम्ही इथं ह्याला मदत करत आहेत.
ए आता हेल्मेट वेल्मेट नका.
आजच्या दिवसात तुला फुल कमाई झाली आहे, फुल कमाई, नुसत्याच पैसाच पैसा चिल्लर.
तीस रुपये दिले.
कुरकुरे आलेले आहेत आपल्याकडे.
एक कुरकुरे आले,
चाचा कैसे आहे कुरकुरे?
हा कुरकुरे बोला, ए पाच रुपये कुरकुरे.
अन्ना के जैसा लगा के काढ तो कोणता चष्मा असेल.
तर फायनली मित्रांनो आता आम्ही पोहोचलो इथे पार्किंग मध्ये माथेरानच्या. आणि हे आपली गाईस, हे सगळे आपले हे सगळे मित्र आहेत आपले. आणि आता जस्ट आम्ही गाडी पार्किंग वगैरे केले आहेत आणि आता चाललोय आम्ही जस्ट इथे एंट्री करायला. पाच फुल मजा आली. आणि भाई एवढे बेकार रस्ते होते ना, तुम्हाला काय सांगू, लय डेंजर रस्ते होते. पण निघालो आम्ही सगळे मस्त व्यवस्थित आलो वरती. आणि भाई एकदम थंड थंड एकदम असं वातावरण आहे. फुल एन्जॉय केला भाई आज, फुल एन्जॉय केला. <laughs>
ए माझ्या कानात ना हे झालंय.
काय हे काय क्या भाई अन्ना बोलते सबको खोलते क्या?
अण्णा बोलते तो तुझ्या का ना
माझ्या कानात काय?
भाई फुल फुल गांगरलेत बरं भाई वन साइड.
माझ्या कानात ना आवाजच येत नाहीये, बंद झाला.
ते काढ देव काय नाही रे, बिबट्या बिबट्याला भेटायला गेलतो.
कुठे गेलते रे तुम्ही लोक? बिबट्याला बिबट्याला भेटायला गेलते.
टाकी खाली करायला गेलतो टाकी.
ओम शांती शांती.
नाही टाकी खाली.
ए अण्णा कुठे गेलते का?
ओम शांती शांती.
एवढ्या धर आता.
तरी बघा ही आमची सिद्धी आणि हिची सिद्धीची गाडी बघू शकता तुम्ही.
आम्ही गाड्या लावायचो कसं, अशा गाड्या
भाई आता अशा गाड्या इथे लागत असेल तर आम्ही कशा गाड्या लावायच्या इथं?
आणि बाजूला गाडी बघ कोणती
आणि बाजूला बघा बुलेट लागली आणि भाई डेंजर काम आहे भाई, डेंजर काम आहे. हे काय झालं रे, काय झालं तिकडे?
चला कोण आहे रे?
तू काय बोलत आता?
जिरली आमची आता ट्रिपल राईड जायचे पैसे नाही जायचं.
हे का जिरले?
जिरली आमची.
पार्किंगलाच एवढे गेलेत काय?
पार्किंगला गेले तीनशे साठ.
परत एंट्रीचे पैसे.
हा, जिरली आमची आता.
हे तर भाई फुल याच्यात भाई जीपे बघतोय आपला.
किती पाहिजे अकाउंट मध्ये?
रुपया काय विषय भावा?
काय नाही भाई, पद्धतशीर तीनशे साठ रुपये गेले. आता बोललो हॉटेल बिटेलला बसू नका, गप चायनीजला बसू. काम फिट होईल डायरेक्ट.
हजार रुपये आहेत भाई, फुल रास पैसे आहेत. आपलं तिकीट आलंय ना? आमचं दोघांचं तिकीट आलंय भाई. लवकरात लवकर तिकीट काढून घ्या गाईच, लवकरात लवकर घ्या.
नाही करायचं
मग काय बरोबर.
भाई तुझं हाफ तिकीट आहे ना?
एका गाडीचं
ए कितीला आहे?
हे मी लहान पोरगा आहे, मी हाफ चाइल्ड चाइल्ड.
ए भाई चान्स तू फ्री आहेस ना? बाबा काहीला फ्री घेऊन जाऊ शकता ना? ये ये कौन है आपकी? ये कौन है? ये मम्मा आपकी, ये मम्मा है आपकी.
साधी भोळी माझी आई, सुखाची ग तू सावली.
तर मित्रांनो इथे भाईंचा फुल फोटोशूट चाललाय, तुम्ही बघू शकता. आणि जिथे जातात तिथे नुसते फोटोज काढत असतात. म्हणून यांच्यासोबत मी जास्त, म्हणून मी माझा मोबाईलच काढत नाही यांच्याकडे, माहिती आहे का तुम्हाला? की जिथे काढतो ना तिथे नुसता फोटो, नुसता फोटो. याला काही इथे काय फोटो काढण्यासाठी घेतला काय तुमचा मोबाईल? भाई ब्लॉगिंगसाठी घेतलाय मी तुमचा मोबाईल इथे माझ. भाई डोका फिरवून टाकला यांच्या, डोका फिरवला माझा भाई.
बरोबर आहे, गंभीर आहे.
भाई मी गावठी बोलतो पण भाई गावठी तर गावठी भाई, वन साइड बरोबर की ना भाई? आपण गावठी बोलायचं बा, गावठी One side.
हा मग एकदम गावठी आपण माणूस. हे काय पोरींच चाललंय बघ वरती हात.
छोटी पोरगी माझी बहीण आहे.
अशी अशी तिकडे छोटी पोरगी बोलेगा.
हा छोटी पोरगी
मोबाईल तर दिसू दे.
एवढा हायटेड पासून छोट्या पासून सगळी रेंज आहे.
ही माणसी आहे, माहिती आहे तुम्हाला? नवीन मेंबर आहे आमच्यामध्ये, नवीन मेंबर, न्यू मेंबर आहे.
अगं जा ना पटकन नंबर लाव.
चायला एकटा एकटा खातो तुला असं पचतल हे पचल का तुला? होय इकडे बघ ना. हा तुझी आयटम पण आली ती बघ तिकडे, आयटम पण आली तुझी. हा डेंजर का बघ, याची पण आयटम आहे बेंचवर, मीच सिंगल आहे. ह्याला हेच चालू करायचं ना मध्ये, पण बरं झालं तू नाही आली इथं. ते दादा म्हणतील तशी पण पार्ट तशी पण पार्ट टाइम राहतो तू, सकाळी येऊन संध्याकाळी येऊ शकतो.
हजार रुपये पर डे भावा, पर डे. चाय चाय गरम चाय बोला लेमन बोला लेमन.
<laughs> कोणती शिवी देऊ मी त्यांना?
काहीतरी लॅटिन मध्ये काहीतरी दे.
नको, लॅटरिन नाही जमत मला. कोणती शिवी देऊ त्यांना?
तुला जी आवडेल ती फेवरेट.
आवड्या कॉमन शिवी आवड्या.
देऊ का? नको, पब्लिक आहे, आपण सभ्य घरातली पोरं आहेत.
हा ओके सर.
वरती दुकान असतील.
तर हे बघा, हे एस्थेटिक लोक आहेत तिकडे, लय फोटो काढत होते. काय करत होती का फोटो बिटो काढायची?
अरे अक्षदा रे
ह्याला ह्यांना मी म्हणून कुठे घेऊन नाही जात. ही अशी अशी बचकानी हरकते करतात ना इकडे घेऊन, म्हणून मी ह्यांना कुठे घेऊन नाही. सिद्धी, तू माझी बहीण आहे म्हणून मी तुला माझ्यासोबत ठेवलंय.
आणि आणि मी
हरवली तर मम्मी लय मारील मला. आणि तुम्हाला हे एक्सक्यूज मी, कोण आहे ते?
हे आपल्या सोबत नाही रे.
मित्रांनो खरं सांगू, दादा विचारतात घोड्यावर बसणार का, पण काय सांगू दादांना माझ्या आयुष्याचे घोडे लागलेत. पण काय बोलू, it's okay. चला भाई, साडेतीनशे रुपये भाई, साडेतीनशे रुपयात आपली गाडीमध्ये पेट्रोल टाकून भाई मी इथनं म्हशाला जाईन डायरेक्ट. आणि भाई हे बघा घोडे बघा फुल असलेत, नुसते घोडेच घोडे.
साडेतीनशे
भाई आपल्या भाईने नवीन खरेदी घेतली आहे. कसा विषय? टॉपचा विषय, टॉपचा विषय भाई.
टॉपचा विषय घोडा कसा आहे आपला?
भाई एक नंबर, एक नंबर.
ए मागे सर, मागे सर, उडल.
ती बघा सिद्धी, तुझ्यासाठी खास, तुझ्यासाठी खास.
काढते आतापर्यंत. स्पेशल आणलाय. हे आला आला.
मी पहावे तू दिसावे.
हो माझा भाऊडा.
तुझ्या तुझ्या
काय रुपया झाला, माकडं बिकडं मारून होते तुला.
माझ्या पायाला हे आला आला वरती.
दगड घे ना, दगड, थोडीशी दगड घे.
भाई रुपयाला मारलं आणि डायरेक्ट हेडशॉट दिलाय. रुपया रुपया कसं वाटतंय तुला रुपया?
Oh, run me up, I'm on the clock. Put me on top, everybody drop.
तर मित्रांनो इथे माझ्या काकाने कधी रूम म्हणला काय माहिती भाई, मला जमलं नाही.
भांडण वाटतं त्यांचं काकांसोबत,
आणि ही मला बोलली, ही ही मला बोलते का भाई परब हाऊस, काय विषय हा?
काकांसोबत भांडण वाटतं म्हणून तो आम्हाला घरी पण नाही ना.
काका नक्की सांगा काय विषय केलता आम तुम्ही इथे येऊन? आला आम्हाला सांगायचे पप्पांना, मी सांगणार आहे नक्की. मी कुठे गेले गाईज? हा ही पण आहे. तू बोलला नाही माझे काका क्रिसमस.
हे त्यांच्या याच्यावर मेरी क्रिसमस लावले, पण त्यांनी धर्म दुसरा स्वीकारलेला आहे.
ए नाही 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 माझे नाही रे, रॉंग नंबर हिच्यामुळे झालाय, हिच्यामुळे रॉंग नंबर झालाय.
तर मित्रांनो, सगळं फिरून झाल्यानंतर आम्ही काळूबाळू धाब्याला आलो जेवायसाठी आणि नंतर जेवण वगैरे मागवलं. इथे सुंदर असं जेवण मिळतं काळूबाळू धाब्याला. दरवेळीचा आमचा स्टॉप आहे इथं जेवायचा. आणि ही आपली सगळी तुम्ही मंडळी बघू शकता, तिथं आता जेवायला बसली आहे. फुल एन्जॉय करतात भाई, जेवणाचा फुल आस्वाद घेत आहेत. आणि आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर मग त्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि मला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Bye bye guys.